नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सहकारी गृहनिर्माण संस्थांनी त्यांचं दप्तर हे किती वर्ष जतन करून ठेवलं पाहिजे, जपून ठेवलं पाहिजे, सुरक्षित ठेवलं पाहिजे याची माहिती घेऊ. मंडळी, सहकारी गृहनिर्माण संस्थांचे जे उपविधी असतात हे ते उपविधी आहेत आणि या उपविधीमध्ये उपविधी क्रमांक 141 आणि 142मध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांनी कोणकोणतं दप्तर ठेवलं पाहिजे, फाईल ठेवल्या पाहिजेत याची माहिती दिलेली आहे. तुम्ही तुमच्या संस्थेचा उपविधी बघा. I register, J register, cash book, general ledger, personal ledger, sinking fund register, audit rectification register form ओमध्ये ठेवायचं असतं. त्यानंतर investment register, nomination register, society किंवा मेंबर्सनी जे लोन घेतलेलं असतं, कर्ज घेतलेलं असतं त्याचं गहाणखत रजिस्टर, मॉर्गेज रजिस्टर. त्यानंतर तुमच्या संस्थेचे मिनिट बुक, जे तुमची मासिक सर्वसाधारण सभा होते कमिटीची, त्याचबरोबर इतिवृत्त वही, नोंदवही ठेवली पाहिजे. तुमची मासिक समितीची सभा असेल किंवा सर्वसाधारण सभेची सभा असेल तर त्याचं वेगळं मिनिट बुक हे ठेवलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या इथं जर काही फर्निचर असेल, फिक्स्चर असेल, ऑफिस इक्विपमेंट्स असतील, कम्प्युटर वगैरे, तर त्याचंही एक वेगळं रजिस्टर ठेवलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या संस्थेचं जर फायर ऑडिट होत असेल, स्ट्रक्चरल ऑडिट झालं असेल, त्याची नोंद तुमच्याकडे असायला पाहिजे. त्याचबरोबर नॉमिनल मेंबर, तुमचे तात्पुरते सभासद कोण आहेत त्याचं एक वेगळं रजिस्टर ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर 142मध्ये जे रजिस्टर लिहिलेले आहेत किंवा नोंदवह्या लिहिलेल्या आहेत त्या अशा आहेत की सभासद जे आहेत त्यांचे सभासदत्वाचा अर्जाची एक फाईल असायला पाहिजे. त्यानंतर असोसिएट मेंबर, सहयोगी सभासद किंवा तात्पुरता सभासदांचे आलेले सभासदत्वासाठीचे अर्ज असतील, सभासदांनी दिलेले राजीनाम्याची किंवा नॉमिनल मेंबरने राजीनामा दिला त्याचं रजिस्टर असेल, भाग हस्तांतरणाचं एक रजिस्टर तुम्हाला ठेवलं पाहिजे. जर एखाद्या सभासदाला काढून टाकलं असेल तर त्याचं एक जर सभासदांना जेव्हा असं एखादी संस्था वेगवेगळ्या कारणाने काढून टाकते तर त्याच्यावरती जी काही कार्यवाही झाली असेल त्या संबंधातले सगळे कागदपत्र हे तुम्ही एका फाईलमध्ये ठेवले पाहिजेत. त्याच्यानंतर नॉमिनेशन, नामनिर्देशन प्रत्येक सभासदाने केअर करून घेतलं पाहिजे. तुमचं कर्तव्य आहे, समितीचं एक कर्तव्य असतं की त्यांनी प्रत्येक सभासदाकडून नॉमिनेशन चा फॉर्म भरून घेतला पाहिजे. त्या सभासदाच्या मृत्यू झाला पश्चात कोणाला संपर्क तुम्ही करणार. त्यानंतर सभासदांच्या बरोबर झालेला जो पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहाराची एक फाईल तुम्ही ठेवली पाहिजे.
सहकार खात्यासोबत, तुमच्या विभागाच्या निबंधकासोबत किंवा शासनाच्या विविध विभागांसोबत झालेला जो काही पत्रव्यवहार असेल तो पत्रव्यवहाराची वेगळी फाईल ठेवली पाहिजे. त्याचबरोबर तुमचं इलेक्ट्रिसिटीचा जी बिलं वगैरे तुम्ही भरता त्याची एक वेगळी फाईल तुम्हाला ठेवायला पाहिजे. कन्व्हेन्सबाबत जो काय तुमचा पत्रव्यवहार झाला असेल किंवा बिल्डरने कन्व्हेन्स करून दिला असेल किंवा डीम कन्व्हेन्सची प्रक्रिया तुम्ही करून तुमची जमीन नावावर करून घेतली असेल तर त्याची एक वेगळी तुम्हाला फाईल ठेवली पाहिजे. प्रत्येक सभासदाकडून तुम्ही ॲग्रीमेंट घेतलं पाहिजे. त्याचबरोबर संस्थेने जर वेगवेगळ्या वेंडर्सबरोबर, सेवा पुरवठादारांच्या बरोबर जर काही करार केले असतील तर त्याची एक वेगळी फाईल असायला पाहिजे. तुमचा जो प्रकल्प मंजूर झालेला आहे, तुमचं बांधकाम जे आहे, तुमची सोसायटी जी आहे, त्या सोसायटीचं जे बांधकाम आहे त्या बांधकामाच्या संदर्भातल्या सगळे प्लॅन तुमच्याकडे असायला पाहिजेत. सुरुवातीपासून ते शेवटचा प्लॅन मंजूर होईपर्यंतचे सगळे प्लॅन तुमच्याकडे असायला पाहिजेत आणि ते जर नसतील तर तुम्ही ते एकतर बिल्डरकडून घेतले पाहिजेत किंवा मग तुम्ही त्या संबंधित विभागाकडून, ज्यांनी प्लॅन सँक्शन केला त्या विभागाकडून तुम्ही माहिती ती घेऊ शकता. माहिती अधिकारामध्ये सुद्धा मिळू शकतं किंवा मग आमच्यासारख्या ज्या संस्था काम करतात त्यांना जरी तुम्ही सांगितलं तरी ते कागदपत्र तुम्हाला काढून दिले जाऊ शकतात. संस्था नोंदणी जी झाली त्याची एक फाईल तुमच्याकडे असायला पाहिजे. संस्था नोंदणीच्या वेळेस कुठले कुठले कागदपत्र दिले, पार्किंग अलॉटमेंट जे संस्था करते त्या पार्किंग अलॉटमेंटच्या संदर्भातले एक फाईल तुमच्याकडे असायला पाहिजे. त्याचबरोबर तुमचे चेक इश्यू केले असतील तर चेक इश्यू केले त्या संदर्भातलं एक रजिस्टर, शेअर सर्टिफिकेट इश्यू केले, डुप्लिकेट शेअर्स सर्टिफिकेट इश्यू केले, बायलॉजमध्ये उपविधीमध्ये काही अमेंडमेंट सुधारणा केली असेल, त्याचबरोबर संस्थेचं सर्टिफिकेट, संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र याची एक फाईल असायला पाहिजे. जेवढ्या काही रिसीट पेमेंट तुमचं होतं, संस्थेला जो काही पैसा येतो आणि संस्था जो काही पैसा खर्च करते त्या संदर्भातल्या सगळ्या पावत्या तुम्ही जपून ठेवल्या पाहिजेत, फाईलमध्ये लावून ठेवल्या पाहिजेत. तुमची मासिक सभा होत असेल समितीची, त्याचबरोबर सर्वसाधारण सभा होत असेल तर त्याची जी नोटीस आहे ती नोटीस तुम्ही दिली पाहिजे. त्या नोटीससुद्धा जपून ठेवल्या पाहिजेत तुम्ही. सर्वसाधारणपणे असं दिसतं की वर्षाच्या वर्षाला अकाउंटिंग केलं जातं, परंतु ज्या संस्था मोठ्या आहेत त्यांनी दर 2-3 महिन्याला त्यांचं अकाउंट फायनल करून घेतलं पाहिजे. अगदी ट्रायल बॅलन्स, बॅलन्स शीट, जमा खर्च वगैरे सगळंच्या सगळं तुम्ही ते तयार करून एका फाईलमध्ये दरवेळेस ते लावून ठेवलं पाहिजे. कमिटीचा ॲन्युअल जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट ठेवला पाहिजे. ऑडिटचे मेमो असतील, स्टॅच्युटरी ऑडिट किंवा रेक्टिफिकेशन जे काही झालेलं असेल तर त्या संदर्भातली एक फाईल तुमच्याकडे असायला पाहिजे. ऑडिट रिपोर्ट, लेखापरीक्षण अहवाल दरवर्षीचा तुम्ही जपून ठेवला पाहिजे. तुमची जी संस्थेचं निवडणूक होते त्या निवडणूक झालेल्याची कागदपत्रांची एक वेगळी फाईल तुम्ही ठेवायची असते. आणि जसं मगाशी सांगितलं तसं सभासदांसोबत झालेला पत्रव्यवहाराची एक फाईल ठेवायला पाहिजे. आवक जावक नोंद होईल तुम्ही एक ठेवायला पाहिजे. तर ही जे सगळं रेकॉर्ड आहे हे संस्थेने जतन करणं हे त्यांचं काम आहे. समितीने जपणं, समितीने ते कागदपत्र अद्ययावत ठेवणं हे समितीचं काम आहे.
मंडळी, याबरोबरच कामकाज करत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारची कामं करावी लागतात. त्याचबरोबर अनेक वेगवेगळे प्रसंग येत असतात. कोर्ट केसेसचे असतील, स्ट्रक्चरल ऑडिटचे असतील, देखभाल दुरुस्तीचे असतील, मोठ्या मोठ्या दुरुस्त्या करायच्या असतील, रंगकाम असेल, लिफ्टचे काम असेल किंवा वेळोवेळी जी जी कामं उद्भवतील त्या त्या सगळ्या कामांची वेगवेगळी एक नस्ती, एक धारिका तुम्ही तयार केली पाहिजे आणि तीसुद्धा जतन करून ठेवली पाहिजे. आणि त्याचबरोबर हे कागदपत्र जी आहेत ती कागदपत्र मग किती वर्ष जपून ठेवायची याच्या संदर्भामध्ये अनेकदा प्रश्न विचारला जातो. अतिशय सोपा आहे. तुमचा जो काही पत्रव्यवहार होतो शासनाशी, I register, J register, share register, share ledger, nomination register, ही ज्या काही नोंदवह्या तुम्हाला ठेवायच्या असतात या सगळ्या नोंदवह्या या तुम्ही कायमस्वरूपी जतन करून ठेवायच्या असतात. तुमच्या जे अकाउंटिंगच्या संदर्भातले कागदपत्र आहेत, संपूर्ण जो काही लेखाजोखा आहे, जमा खर्च आहे, तेरीज पत्रक, तुमचं बॅलन्स शीट, ट्रायल बॅलन्स वगैरे, शिवाय ज्या रिसीट पेमेंट आहेत, ज्या पावत्या जमा खर्चाच्या पावत्या ज्या आहेत त्या पावत्या या तुम्ही किमान 10 वर्ष जपून ठेवल्या पाहिजेत. किमान 10 वर्ष, तुम्हाला कधीही विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर तुमच्या संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत, निवडणुकीच्या संदर्भातले हे कागदपत्र साधारणपणे 1 वर्ष जपून ठेवायचे असतात आणि त्यानंतर नियमानुसार 6 महिने असलं तरी मी तुम्हाला 1 वर्ष सांगतोय. आणि जर हे कागदपत्र निवडणुकीच्या बाबतीमध्ये जर कोर्टामध्ये अपील झालं तर मग मात्र त्या केसचा निकाल लागेपर्यंत, त्या दाव्याचा निकाल लागेपर्यंत ते कागदपत्र तुम्हाला जपून ठेवावे लागतात. जे स्टॉक रजिस्टर आहे ते स्टॉक रजिस्टर तुम्ही 5 वर्ष जतन करून ठेवलं पाहिजे. सभासदांच्या बरोबर जो काही पत्रव्यवहार तुमचा झाला आहे तो किमान 10 वर्ष तुम्ही जपून ठेवला पाहिजे. तुमच्या इथं जे काही रिपेअर मेंटेनन्सची कामं झाली असतील त्या रिपेअर मेंटेनन्सच्या कामाच्या संदर्भातले सगळे कागदपत्रही किमान 10 वर्ष तुम्ही जपून ठेवली पाहिजे. जनरल लेजर, पर्सनल लेजर, अकाउंटच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत अकाउंटिंगच्या संदर्भातले ते सुद्धा तुम्ही 10 वर्षापर्यंत जपून ठेवले पाहिजेत. या नोंदवह्यांमध्ये किंवा या दप्तरामध्ये अनावश्यक खाडाखोडी आढळून आल्या तर तुमच्यावरती फौजदारी गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. कोणताही सभासद कधीही तुमच्याकडे अर्ज करून या कागदपत्रांची मागणी करू शकतो आणि जर तुम्ही ते कागदपत्र पुरवले नाहीत तर मग तुम्हाला सहकार कायद्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही हे कागदपत्र जपून ठेवले पाहिजेत. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अद्यापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिकाधारक यांच्या हक्काच्या जी शासनाचे निर्णय आहेत, जे कायद्यामधले बदल आहेत, त्याचबरोबर जी परिपत्रकं नव्याने निघत असतात, नवीन नियम येत असतात, याची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. तर ही माहिती तुमच्या सहकारी गृहनिर्माण संस्थेचे जे समिती सदस्य आहेत आणि सभासद आहेत यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असते. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.